नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगाचे थालीपीठ. हे थालीपीठ खायला खूप पौष्टिक असतात आणि हेल्दीसुद्धा आहेत, खायलासुद्धा खूप छान लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्यासाठी इथं मोड आलेले मूग घेतलेले आहेत. मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. मी स्वच्छ मूग 2 ते 3 पाण्यानं धुवून एक दिवस भिजत घातले होते आणि नंतर रात्रभर कपड्यामध्ये बांधून ठेवलेले होते. असे मस्त मोड आलेले आहेत. तर ह्याचे आपण आज थालीपीठ बनवणार आहोत. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून हे मूग. थालीपीठ बनवण्यासाठी त्याला एक आपण वाटण बनवून घेणार आहोत. इथं एक चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 8 ते 9 कढीपत्त्याचे पानं. आता आपल्याला हे न पाणी घालता मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मूग घालायचे आहेत, मोड आलेले मूग. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. थोडंसं असं रवाळ ठेवायचं आपल्याला. अशा प्रकारे मी मोड आलेले मूग मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत, थोडंसं पाणी घालून. थोडंसं असं जाडसरच ठेवलेलं आहे, एकदम बारीक पेस्ट केलेली नाही आहे. आता आपल्याला हे पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. इथे एक मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला हे मिक्सरमधून काढलेले मूग काढून घ्यायचे आहेत, मुगाची पेस्ट. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ, 3 ते 4 चमचे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बाइंडिंगसाठी. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला, थोडीशी कोथिंबीर. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं, हिरवी मिरची, जिरे, धने, लसूण ते घालायचं आपल्याला वाटण यामध्ये. थोडासा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये. इथं ओवा घेतलेला आहे मी पाव चमचा, ते घालायचं आहे. आता आपल्याला न पाणी घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला पाणी नाही घालायचं, लागलं तरच आपल्याला पाणी घालायचं आहे.
कारण आपण मूग काढताना मिक्सरमधून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पाणी लागण्याची शक्यता नाही आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं सैलच पीठ मळलेलं आहे, म्हणजे आपले थालीपीठ असे खुसखुशीत होतात. मी शेवटी यामध्ये 2 चमचेच पाणी घातलेलं आहे, फक्त थोडंसं पीठ घट्ट झालेलं होतं म्हणून 2 चमचेच पाणी घातलेलं आहे. असं मस्त झालेलं आहे पीठ आपलं. लगेचच आपण थालीपीठ करायला घेऊया. पीठ बनवण्यासाठी मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावर कॉटनचा कपडा ओला करून अंतरलेला आहे. आता यामधला थोडा छोटासा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. एवढा गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला लगेचच थालीपीठ थापून घ्यायचं आहे. जास्त जाड पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही, आपल्याला मीडियम साईजचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. खायला खूप छान लागतात हे थालीपीठ. तुम्ही लहान मुलांच्या सकाळच्या डब्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही बनवू शकता. हे मोड आलेल्या मुगाचे थालीपीठ आहेत, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत. अशा प्रकारे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे आपल्या तव्याला चिटकणार नाही आहे. याला एक छिद्र पाडायचं आहे. आता तवासुद्धा आपला गरम झालेला आहे, लगेचच तव्यावर घालून घ्यायचं आहे आपल्याला थालीपीठ. एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. तवा आपला व्यवस्थित गरम झालेला आहे. यावर थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता थापून घेतलेलं थालीपीठ आपल्याला यावर घालून घ्यायचं आहे तव्यावर. अशा प्रकारे. आता याला वरतून सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता खालची बाजू आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे, नंतरच आपल्याला हे पलटी करायचं आहे थालीपीठ. खालची बाजू थोडीशी भाजलेली आहे, तर आता आपण पलटी करून घेऊया. असं मस्त झालेलं आहे, कलरसुद्धा मस्त आलेला आहे आपला थालीपीठाचा. आता दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर थालीपीठ भाजल्यामुळं त्याची चवसुद्धा खूप छान लागते आणि व्यवस्थित भाजल्या जातं. असं मस्त आपलं थालीपीठ भाजलेलं आहे दोन्ही साईडकडून, तुम्ही बघू शकता. असं खरपूस थालीपीठ आपलं भाजून घेतलेलं आहे. थोडासा गोल्डन कलर आलेला आहे थालीपीठाला.
मस्त लागते खायलासुद्धा हे थालीपीठ. मस्त भाजलेलं आहे थालीपीठ आपलं, तुम्ही बघू शकता. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायचे आहेत. आता एका जाळीवर आपण हे थालीपीठ काढून घेऊया अशा प्रकारे. आता दुसरंसुद्धा थालीपीठ आपण बनवून घेतलेलं तव्यावर घालून घेऊया अशा प्रकारे. तर ह्यालासुद्धा वरतून तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सुद्धा आता आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित थालीपीठ दोन्ही साईडकडून भाजून घ्यायचं आहे. गरमागरम आपले मोड आलेल्या मुगाचे थालीपीठ तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतात हे थालीपीठ. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता. तुम्ही हे थालीपीठ दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.